shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 10 ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. दरवर्षी कार्तिक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. गणपती बाप्पाला सद्गुण, बुद्धी आणि समजदारपणेचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात, तसेच बुद्धिमत्तामध्ये विकास होतो. या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य वाढतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशासोबत चंद्रदेवाची सुद्धा पूजाही केली जाते. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते. चंद्राला जल अर्पण केलं जातं. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला रात्री 8:13 चंद्रोदय हा होणार आहे. यावेळेस आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये कच्चं दूध, पाणी, संपूर्ण धान्य आणि फुले मिसळून चंद्रदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला सिद्ध योग तसेच व्यतिपात योग देखील तयार होत आहे. याच दिवशी करवा चौथचं व्रत देखील पाळलं जाणार आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी ठेवले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून देवी पार्वतीने भगवान शिवासाठी आणि सीतेने भगवान रामासाठी हे व्रत केले होते. या व्रताला अखंड सौभाग्य व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी महिला चंद्राचं दर्शन, चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. तर त्या कोणत्या झाडाचं पान आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचं आपल्याला जप करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. स्वच्छ आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. गणपती बाप्पांवर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आवर्जून आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं. आता हे जे तीर्थ आहे ज्याने आपण गणपती बाप्पांना अभिषेक केला आहे ते आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढही होत असते. आता आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, पिवळं चंदन असेल तर ते लावायचे, लाल चंदन असेल तर ते लावा. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं, 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. जर शक्य असेल तर मोदकाचा नैवेद्य दाखवा, तुम्ही तिळाचे लाडू अर्पण करू शकता. आता काही शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी ही अर्पण करायला लावायची. तसेच ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायला लावायचा. तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आवर्जून गणपती अथर्वशीर्षमचं आपल्याला पठण हे करून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला वक्रतुंड संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला आरती सुद्धा करून घ्यायची आहे. आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला चंद्रदेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जास्वंदीचे झाड घरामध्ये लावल्याने अनेक समस्या दूर होतात. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते आपले लाडके गणपती बाप्पा, कारण त्यांना जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये सुद्धा लाल जास्वंदीचं फूल हे आवर्जून वापरलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रहाच्या कुंडलीमध्ये अशुभ स्थितीमुळे व्यक्तीला लग्नामध्ये विलंब आणि इतर अनेक समस्यांना सामोरं हे जावं लागतं. अशा स्थितीमध्ये कुंडलीतील मंगळ ग्रह बलवान करण्याकरता जास्वंदीचं लाल फूल हे अतिशय प्रभावी मानलं जातं. लग्नामध्ये विलंब तसेच अनेक समस्यांपासून मुक्तता मिळवण्याकरता आपल्याला आवर्जून लाल जास्वंदीचं फुलाचं जे झाड असतं ते आपल्या घरी लावायचं आहे.
त्याचबरोबर दररोज सूर्यदेवांना जल अर्पण करताना आपल्याला आवर्जून त्यामध्ये लाल जास्वंदीचं फूल हे ठेवायचं. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. त्याचबरोबर व्यक्तीची करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल जास्वंदीच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान घरी आणल्यानंतर आपल्याला या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकून त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलाबद्दल, नोकरी, व्यवसाय, धन प्राप्तीची, ती अगदी थोडक्यामध्ये बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. त्याचप्रमाणे आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे. त्या तांदळावर जे आपण इच्छा लिहिलेलं पान आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता त्याचबरोबर आपल्याला एक 21 दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आहे. 21 दुर्वांची जुडी घेऊन आपल्याला ती सुद्धा गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर अर्पण करायची. अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा सुद्धा करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळणार आहे. आता तुम्हाला काही कारणास्तव गणपती अथर्व शीर्षम पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला 1 वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ओम गण गणपतये नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची. तसेच जी इच्छा आपण पानावर लिहिली आहे ती इच्छा पूर्ती होण्याकरता सुद्धा आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे इच्छा लिहिलेलं पान तसेच या पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले 21 तांदळाचे दाणे घ्यायचे. त्याचबरोबर 21 दुर्वांची जुडी आपण जी ठेवली होती ती या 3 वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा आणि त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची, आपल्या मनातली इच्छा बोलून ती आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची. त्याचबरोबर जे 21 तांदळाचे दाणे आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण असं म्हटलं जातं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने गणेश तत्व हे कार्यरत असतं आणि जेव्हा आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करतो तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.